ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो नारायणाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, जाई जुईचा मळा साता समुद्राचं पाणी अशी रानूबाई शहाणी. ऐका सूर्यदेव आहे पाच शब्दांची तुमची कहाणी. ओम नमो नारायणाय नमः. ओम घृणी सूर्यदेवाय नमः. पौष महिन्यात दर रविवारी केलं जाणारे सूर्यनारायण व्रत कसं करावं? पौष महिन्यातील आदित्य राणूबाईची कहाणी संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. बघा, यंदा पौष महिन्यामध्ये एकूण चार रविवार आलेले आहेत आणि त्यांच्या तारखा आहेत एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, चार जानेवारी दोन हजार सव्वीस आणि अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस. या व्रताचे नियम लक्षात घेता आपल्याला चारही रविवार हे व्रत करायचे आहे. ज्यांना पौष महिन्यातील दर रविवारी हे सूर्यनारायण व्रत करायचे आहे तर अशा सगळ्यांनी सकाळी लवकर उठावं, शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर कुठल्याही चांगले, जेणेकरून तुम्हाला सूर्य पूजेचा सूर्यदर्शनाचा चांगला लाभ घेता येईल. सूर्य उगवण्याच्या आतच का उठायचं आहे तर याचं कारण म्हणजे काही कामे असे आहेत की हे व्रत करत असताना ती कामे आपल्याला सूर्य उगवल्यावर करायची नाही, तर सूर्य उगवण्यापूर्वी तुमची अंघोळ वगैरे झालेली असावी आणि ते सुद्धा विच केससुद्धा विचरलेले असावे. याचं कारण म्हणजे ज्यावेळेस तुमचं हे व्रत असतं तर त्या रविवारी सूर्य उगवल्यानंतर तुम्हाला केस विंचरता येत नाही, त्यामुळे अंघोळ करा आणि लगेचच केस विचरून घ्या. यानंतरच पहिलं काम म्हणजे तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे असते. तर जेव्हा सूर्य उगवत असतो अगदी त्याच वेळेला आधी अर्घ्य द्यायचं असतं. सूर्य उगवला की एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, फूल, अक्षता, पांढरे फूल, गूळ, तांदूळ हे साहित्य टाकून स्त्रियांना स्त्रियांनी सूर्यदेवांना अर्घ्य देताना ओम घृणी सूर्यदेवाय नमः असा मंत्र म्हणत सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे आणि तांब्यातील पडणाऱ्या पाण्याकडे पाहत पाहत हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, अर्घ्य दिलेले पाणी ओलांडायचं नसतं किंवा आपल्या पायावर सुद्धा ते पडू द्यायचं नसतं. सूर्यपूजा झाल्यानंतर लगेचच तुळशीची पूजा करून घ्यायची, पण रविवारी तुळशीला पाणी घालणं आणि स्पर्श करणं हे धर्मशास्त्रानुसार वर्ज्य सांगितलेले आहे. त्यामुळे तुळशीला स्पर्श न करता केवळ आपल्याला तिच्या मुळाशी एक चमचाभर गाईचे दूध तुळशीला अर्पण करायचं असतं. तुळ तुळशीपाशी तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुळशीला दुरूनच हळदी कुंकू अक्षता होऊन नमस्कार करायचा. या दिवशी तुम्हाला तुळशीला वा वाण म्हणून ऊस, गाजर, गूळ, तीळ, बोरं हे सुद्धा अर्पण करू शकता. अगदीच हे शक्य होणार नाही किंवा प्रत्येक रविवारी हे शक्य होणार नसल्यास तरी गूळ तिळगुळ व्हायला वाहिलं तरी पण चालेल आणि तुळशीला एक प्रदक्षिणासुद्धा तुम्ही मारू शकता. नसेल तर स्वतःभोवतीच एक प्रदक्षिणा मारायची आणि पुन्हा एकदा तुळशी मातेला नमस्कार करायचा. आत्ता आपण आदित्य राणूबाईची पौष महिन्यातील कहाणी ऐकू.
ऐका आदित्य रानूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा आणावयास रानात जात होता. तिथे नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारलं, काय ग बायांनो, काय वसा वसता तो मला सांगा. तो त्या म्हणाल्या, तुला रे कसा वसा कशाला हवा, उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही तसे मी करणार नाही, उतणार नाही मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. काय वसा तो मला सांगा. त्या तेव्हा त्या म्हणाल्या, पौष मास येईल पहिल्या आदित्यवारी मुखाट्यानं उठावं, सुचिरभूत स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानूबाई काढावी, सहा रेघांचं मंडळ करावं, सहा सुतांचा तातू करावा, त्याला सहा गाठी द्याव्या, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशकांचा धूप, गुळ खोबऱ्यांचा नैवेद्य दाखवावा. सहा मास चाळावे, सहा मास पाळावे, मागी रक्त रथसप्तमी पूर्ण करावं. कसं करावं? बोटव्याची खीर, गुळाच्या पोळ्या, लोणकडे तूप मेहुणू जेवण घाला सांगावं. असे असेल तर साडी चोळी, नसेल तर जोड गळसरी द्यावी, नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावे आणि व्रताचे उद्यापन करावे. ब्राह्मणाने वसा पूर्ण केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाले. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावू धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भू ला भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, भटकी कराल. नाही, तसं करणार नाही. राणी राजाची राणी करू, प्रधानाची करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलीचं लग्न करून दिलं. एक राजाच्या घरी तर दुसरी प्रधानाच्या घरी. ब्राह्मण बारा वर्षांनी मुलीच्या समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. आज राजाला पार्टीला जायचं आहे, त्याला जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. तो तिथून निघाला. तो प्रधानाच्या घरी गेला. तसेच तिनेही बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कुणाची ऐकू? घरात गेली, उतरंडाची सहा मोती आणली. तिने आपण घेतली, तीन बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने तिचं चित्तभावे ऐकली. नंतर जेवण खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोला बायकोला विचारलं, मुलीचा समाचार कसा आहे? त्यांना उत्तर दिलं, जिने कहाणी ऐकली नाही तिनं दारिद्र्यानं भेडलं आहे आणि दुःखाने गाजली आहे. राजा मुलखावर निघून गेला. जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दरिद्री झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितलं, मावशी आनंदात आहे, तिकडे तिने काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आलेला आहे. दासींनी जाऊन सांगितलं, तुमच्या बहिणीचा मुलगा आलेला आहे, फाटकी नेसला आहे, तुटके भांग पांघरला आहे. तळ्याच्या पाळी उभा आहे. परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आला. नऊ न्हाऊ माकू घातला. पितांबर नेसायला दिलं. जेऊ खाऊ घातलं. कोहळा पोखरला. दोन मोहरा भरल्या. जाताना कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घेऊन जा. तो वाटेने जाऊ लागा लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. हातचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? दैव दिलं, कर्मानं नेलं. मावशीनं दिलं होतं पण ते सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासीकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठवला. प्रधानाच्या राणी दासीने त्याला नेऊन नाहू माकू जेऊ खाऊ घातलं. काठी पोखरून मोहरांनी भरून दिली. बाबा कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घेऊन घरी जा असं सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून नेली. घरी गेला. झालेली गोष्ट आईला सांगितलं. दैवानं दिलं पण सर्व कर्मानं नेलं. पुढे तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला. त्याला पहिल्यासारखं घरी घे नेऊन नाहू माकू घालून नारळ ठेवून पोखरून मोहरांनी भरून दिला. बाबा कुठे ठेवू नको. जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी पायावस विहिरीत उतरला. तो नारळ गळगळत विहिरीत पडला. मुलगा घरी गेला. आई ग, मावशीनं दिलं पण दैवाने ते सर्व बुडवलं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखं न्हाऊ माकू जेऊ खाऊ घातलं. दयाची शिदोरी प दोन मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. तेव्हा तो घरी गेला. आईनं विचारलं, मावशीनं काय ग दिलं? मावशीनं दिलं पण दैवाने ते सर्व नेलं. पाचव्या आदित्यवारी आफन उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीला तिलाही परसदारी नेलं. नाहू माकू घातलं. पैठणी नेसायला दिले. प्रधानाची राणी आदित्यवारी कहाणी करू लागली. काय वसा करतेस ग, मलाही सांग. बहीण म्हणाली, अगं पापिनी चांडाळीनी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला उपाय काय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. पुरु पौष मास सुद्धा ही पूजा केली जाते, पण बहिणीने ती श्रावण मासामध्ये सुद्धा केली होती. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावून धाडलं. मावशी मावशी, तुला छत्र आलं, चांबरं आलं, पाईक आले, परवर आले. मला रे पापिनीला एवढं वैभव कुठलं? बाहेर जाऊन दाराशी पाहते तो राजा बोलावू आला आहे. तशी ती घरी यायला निघाली. एकमेकींना बहीण बहिणीने बाहेर केला. वाटेने जाऊ लागली तो पहिल्या मुक्कामा स्वयंपाक केला. राजाला वाटलं आपण पान देखील वाढून घेतलं. तेव्हा बहिणीची आठवण झाली. करा रे हाकारे दांगोरे, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी काही नाही. वाटेने एक मुळी विका जात होता. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला. तशी सहा मोती राणीने घेऊन तीन त्याला दिले व तीन आपल्या हातात ठेवली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ?
काय वसा तो मला सांगा. तुला रे वसा कशाला? उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकीत नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या मुक्कामास गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढला आणि पान देखील वाढून घेतलं. तेव्हा राणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक माळी चिंतेत बसला आहे. त्याला बोलावलं आणि म्हटलं, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो म्हणाला, तुमची कहाणी ऐकून मी काय करू? मी आमच्या आपल्या चिंतेत बसलो आहे. असे म्हणून तो आला. तशी राणीने सहा मोती आणली, तीन त्याला दिली, तीन आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली. त्याने मनोभावे ऐकले. माळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मलाही सांगा. राणीने त्याला वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मुक्कामास गेली. तिने तिथे स्वयंपाक वगैरे केला. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एक म्हातारीचा मुलगा वनात गेला होता. एक डोहात बुडाला होता, एक सर्पाने खाल्ला होता. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलासाठी रडते आहे. बरं येते असे म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली. तिने ते चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, देहा डोहात बुडाला होता तोही आला, सर्पाने खाल्ला होता तोही आला. बाई म्हणाली, बाई कहाणी ऐकले असे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मलाही सांगा. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढे चौथ्या मुक्कामास गेली. तिथे आपल्या पहिल्यासारखेच केलं. कोणी उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. काना डोळा मासाचा गोळा, त्याला हातपाय नाही असा एक मनुष्य रस्त्यावर पडलेला आहे. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताना केला. सहा मोती होती, त्यातील तीन आपण घेतली आणि तीन त्याच्या बेंबीवर ठेवली. राणीने कहाणी सांगितली की त्याने मनोभावे ऐकली. त्याला हात पाय आले, देह दिव्य झाले. तेव्हा तो म्हणाला, बाई कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मलाही सांगा. राणीने त्याला पण वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली. पंचपक्वान्न केलेलं षडरस जेवायला केलं. सूर्यनारायण जेवायला आले. भोजनात बसले तेव्हा त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते म्हणाले, अगं अगं कोण्या पापानी पापिनीचा केस आहे. राजाच्या राणीला बारा वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिनं आद आदितवारी वळसणीखाली बसून केस विंचरले होते. काळ काळच वाळं डोईचं केस. वळसणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेरून टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणालाही होऊ नये. ब्राह्मण, मोळी, विक्या म्हातारीला इत्यादींचा जसं सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सपूर सं सफळ संपूर्ण. मैत्रिणींनो, तुम्हाला आदित्य राणूबाईची कथा कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीने नवनवीन माहितीचे धार्मिक आणि आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या adhyatmik shivpuran या मराठी यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओपर्यंत व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. ओम नमो सूर्यनारायणाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. धन्यवाद.